चला, आज मी बनवले बेसनाचे लाडू आणि मस्त बुंदी काढून बुंदीचे लाडू बनवलेले आहे मी मस्त. खूप छान तयार झालेले आपले बुंदीचे लाडू. इकडे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते जास्त घट्ट पण आहे आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम आपलं बेसनाचं पीठ हे करून घ्यायचं. आणि इकडे आता मी पाक करते. एक वाटी मी साखर टाकलेली आहे आणि थोडं पाणी टाकलेलं त्याच्यामध्ये. पाक आपला तयार झालेला आहे. इकडे मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे, येलो कलर. आणि बघा आता मी बुंदी, आपण खोबरं किसतो ना, त्या किसणीने बुंदी पाडून घेते बघा, खूप छान पडते. आता बुंदी आपली काढून झालेली आहे. आता आपल्याला ती साखरेच्या पाकामध्ये टाकायची आणि झाकण ठेवून आपल्याला दहा पंधरा मिनटं तसंच राहू द्यायचं आहे, म्हणजे ती पूर्ण पाकामध्ये मुरल्या जाईल बुंदी आपली. अशा प्रकारे झालेली बघा. आणि नंतर आता आपल्याला मिक्सरमध्ये थोडीशी आपल्याला आबडधोबड दळून घ्यायची आहे, जास्त नाही, थोडी एकदम, म्हणजे आपल्याला लाडू बांधता येतील, बुंदीचे लाडू. हे अशा प्रकारे आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि आता आपण बुंदीचे लाडू बांधायचे आपल्याला. आणि खूप छान तयार झाले आपले बुंदीचे लाडू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे बांधून घ्यायचे आपल्याला लाडू. दहा मिनिटामध्ये आमचे लाडू संपून पण गेले, सगळ्यांना आवडले. आणि थोडेच केले होते, जास्त नाही केले मी, एका वाटीचेच केलेले ना. तुम्ही पण कशा प्रकारे करतात ते पण सांगा मला कमेंटद्वारे, मी पण तसे करून बघेल मग. खूप छान झालेले आपले बुंदीचे लाडू.